हे अंकुशनगर येथील रस्त्याची अवस्था हा सराट्याकडे जाणारा अंकुशनगर या भागातील रस्ता यापेक्षा ही नगरपालिकेचा रस्ता आहे की एखाद्या ग्रामपंचायतीचा रस्ता त्याच्यापेक्षा देखील या रस्त्याची बिकट अवस्था आहे या रस्त्याचे आमदारांच्या हस्ते मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटने झाली परंतु हा रस्ता बनलेला नाही ही बिकट परिस्थिती रस्त्याची या रस्त्याच्या अशा परिस्थितीमुळे लोकांना मनक्याचे आजार डोक्याचे आजार वाहनए पडून अपघात मोठ्या प्रमाणात होत आहेत तरी याकडे नगरपालिका प्रशासन असेल सार्वजनिक बांधकाम असेल कसल्याही प्रकारचं लक्ष देत नाही म्हणून संपूर्ण अंकुशनगर भागातील नागरिक लवकरच अधिकाऱ्यांना व जिल्हा परिषद शिव व सार्फण सार्वजनिक बांधकाम मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेटणार आहे